त्यामुळे आपली फुल नाही फुलाची पाकळी. नाही नाही, ही फुल नाही फुलाची पाकळी. आणि आता चार पाच दिवस दोन दोन तासच झोपा गाड्या हो, पण कामच का. हो हो,
तुम्ही कसे आले पैठणवर?
त्यामुळे आपली फुल नाही फुलाची पाकळी. नाही नाही, ही फुल नाही फुलाची पाकळी. अहो आम्हाला एक आनंद आहे, हा एक पंचवीस वर्षाचा तरुण काय गावात काम केलं, काय समाजासाठी लढतोय इथं अठरा पगड जातीसाठी, याचा खरा आनंद म्हणून मी इथपर्यंत पोरांना म्हणलं जायचं आणि मंगेश दादाची आपल्याला गाठ घ्यायची, मंगेश दादाला आशीर्वाद घ्यायचा आणि शंभर टक्के तुम्ही खासदार होणार आणि आमच्या करंदीला सत्कारासाठी तुम्हाला यावं लागेल, निश्चितपणे येणार. आमच्या उत्तरेश्वर मंदिराला शंभर टक्के तुमची भेट.
नवस करून आले ते उत्तर करणे.
हा हा हा
शंभर.
हो, शंभर टक्के तुम्हाला सांगतो आपलं स्वप्न साकार होणार. हा,
तुम्ही केव्हा निघाला?
सकाळी साडे नऊ निघालो. हा,
मध्ये ते लोकेशन मिळालं ना आम्हाला, तुम्ही नेमके कुठे आहेत ते लोकेशनच मिळालं.
पैठणमध्ये मग असंच याच्यात त्याच्याकडून असं घेतलं. हा, आमची हा मुलगी आमची, हा
आमच्या पैठणमध्ये नातेवाईक त्यांच्याकडे दोन चार ठिकाणी जाऊन आलो.
तिकडे बरं आहे का वातावरण?
एकदम भारी तुम्हाला.
पैठणला बरं आहे. नाही येणार तुम्हाला सांगतो, जो सुटल्याला वारण लागलेली आगी तुम्हाला सांगतो दिसणार नाही, पण लय मोठ्या प्रस्तावाच्या विरुद्ध तुमची लढाई आणि तुमचे विचार, तुमचे आचार आणि तुमचं जे सगळं समाजासाठी, सगळ्या तरुणासाठी जे वागणं आहे, याच्यामुळं तुम्ही अपयश कधीच येणार नाही. आणि कारण भविष्यात बी तुम्ही हे या उद्देशाने गेले, फक्त समाजाच्या भल्यासाठी चाललेले.
अरे मैं जालने को अभी.
मग तिथं अठरा पगड जातीचा समाज तुम्ही एकत्रित घेऊन तुम्हाला सांगतो क्रांतीच करणार आहे.
अरे सुबह के लिए बोला फिर.
आशीर्वाद नाही तुम्हाला सांगतो शंभर टक्के. आणि आपली वाचा आमच्या उत्तरेश्वर महाराज खरोखर खोटं होऊन देणार.
हाँ, ये मंगेश साबळे.
हा,
येऊ आम्ही तसं.
शंभर टक्के तुम्हाला. आणि हे खरे तुमचे मावळे जे आहेत ना, यांची खरी नोंद होणार आहे.
हे गावकरीच आहे आता, हे सगळे गावकरी, अख्खं गाव फिरायला लागलं बघा.
हा हा हो, अख्खं गाव बिन पाहुणे रावळे सगळ्यांना.
गाडी चालून देत नाही लोक अक्षरशः.
हा
डायरेक्ट खांद्यावर घेतात, मंदिरात नेऊन ते सभा घेतात आणि डबल गाडीला घुसून आणतात. लाख रुपये जाऊ दे ना, स्वाभिमान निघणार नाही कोणी.
एवढं
खासदारांना
हो
भगवे झालं
लाख रुपये द्या
हो हो,
तर तुम्ही घेतलं कोणा कोणा
खांद्याला की मला खांद्यावर घेऊन फिरत फिरणार नाही.
मला काय नाही नाही, पैसा संघ न्यायचा का आपल्याला?
फिरत नाही, कोणी फिरत नाही.
आपल्याला कीर्त संघ न्यायची. पैसा कोणा पैसे पैशावाले लय पाहिले हो, कीर्त करणारे माणसं असावे.